मराठा समाजाला सगळे सोयऱ्याचे आरक्षण देण्याच्या आश्वासनाची सरकार जोपर्यंत पूर्तता करत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. माझ्या विरोधात दररोज गुन्हे नोंदवले जात आहेत. एवढेच नव्हे तर मला जेलमध्ये डांबण्यासाठी षडयंत्र रचले जात आहे. मी जेलमध्ये गेलो तरी तिथेही उपोषण करीन, पण मागे हटणार नाही, अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी सोमवारी रात्री मुकुंदवाडी येथे एका कार्यक्रमात स्पष्ट केली. मुकुंदवाडी येथील कैलासवासी पहिलवान लक्ष्मण डांगे रुग्णवाहिका आणि गावातील प्रवेशद्वार नूतनीकरणानंतर सोमवारी रात्री मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते लोकार्पण झाले. यावेळी कार्यक्रमाचे आयोजक बाबासाहेब डांगे, मोतीलाल जगताप, ज्ञानेश्वर डांगे, हनुमान शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. जरांगे पाटील म्हणाले, मी समाजाला मायबाप मानले आहे. यामुळे काहीही झाले तरी समाजाविरोधात गद्दारी करणार नाही. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून आपल्या विरोधात गुन्हे नोंदवले जात आहेत. त्यांच्या म्हणण्यानुसार छगन भुजबळ हे मराठा समाजाविरोधात बोलत असतात. मराठा समाजाला न्याय दिला नाही तर समाज त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असेही त्यांनी नमूद केले. 24 मार्च रोजी अंतरवाली सराटी येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले आहे. या बैठकीला सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन आपण केले आहे. ही बैठक पुढील लढ्यासाठी निर्णायक असेल, असेही त्यांनी नमूद केले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.